या आहेत pooja khedkar, दोन हजार तेवीसच्या बॅचच्या I A S अधिकारी. सध्या या मॅडमची जोरदार चर्चा सुरू आहे. अर्थात चर्चा सुरू आहे ती तिच्या चमकोगिरीची आणि या चमकोगिरीच्या हव्यासापायी त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. म्हणजे मॅडमना पुण्याहून थेट वाशिमलाच पाठवण्यात आलंय. तर नेमकं काय झालं? चमकोगिरीच्या नादात स्वतःचं हसं आणि बदली करवून घेणाऱ्या प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी pooja khedkar नेमक्या आहेत तरी कोण? पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय प्रशासकीय सेवेत निवड झाल्यानंतर I A S अधिकाऱ्यांना दोन वर्षाचा प्रोबेशनचा कार्यकाळ पूर्ण करावा लागतो. जिल्ह्याचे कामकाज कसं चालतं याची माहिती त्यांना घ्यावी लागते. वेगवेगळ्या विभागात काम करावं लागतं आणि या कामाचा अनुभव आल्यानंतरच त्यांना नियुक्ती देण्यात येते. मात्र नुकत्याच I A S झालेल्या pooja khedkar यांची बात काही औरच, कारण प्रोबेशन पिरियड सुरू असतानाच या मॅडमला गाडी, बंगला आणि दिमतीला शिपाई पाहिजे. मात्र नव्यानेच अधिकारी झालेल्या या मॅडमना जुन्या जाणत्या आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही समजावून पाहिलं, मात्र तरीही मॅडमचा रुबाब काही कमी होईनाच. अखेर जिल्हाधिकाऱ्यांनी पंचवीस पानांचं पत्र लिहित थेट मॅडमची मंत्रालयात तक्रार केली. तक्रारीची खातरजमा करण्यात आली आणि त्यानंतर मॅडमची बदली pune जिल्ह्यातून थेट वाशिम जिल्ह्यात करण्यात आली. मॅडम होत्या प्रोबेशन पिरियडवर, मात्र रुबाब त्यांचा अधिकाऱ्याचा असायचा. या मॅडमचे एक एक कारनामे आता समोर येत आहेत. खरं तर कोणत्याही खासगी वाहनावर महाराष्ट्र शासन अशी पाटी लावता येत नाही, परंतु pune जिल्ह्यातील कार्यालयात प्रोबेशन अधिकारी म्हणून रुजू होताच मॅडमने आपल्या खासगी ऑडी गाडीवर महाराष्ट्र शासन असा बोर्ड लावला. एवढंच नाही तर या गाडीला लाल आणि निळा दिवाही लावून घेतला. हा दिवा दिवसाही सुरूच असायचा. जिल्हाधिकारी कार्यालयात उभी असणारी ही आलिशान गाडी पाहून हे अधिकारी कोण अशी चर्चा व्हायची. हे तर काहीच नाही, या मॅडमने एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या कार्यालयातील अँटी चेंबरवरच कब्जा मारला. म्हणजे हे वरिष्ठ अधिकारी शासकीय कामानिमित्त मुंबईत गेले होते. हीच संधी साधून या मॅडमने अँटी चेंबरमधील त्यांचं सामान बाहेर काढलं आणि त्या ठिकाणी स्वतःचं कार्यालय थाटलं. इतकंच नाही तर स्वतःच्या नावाचा बोर्ड सुद्धा लावला होता. दरम्यान मुंबईतून परत आल्यानंतर त्या वरिष्ठ अधिकाऱ्याने जिल्हाधिकाऱ्यांकडे याची तक्रार केली. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचा कार्यालय परत द्या असं मॅडमला सांगितलं. त्यावर या मॅडमने जिल्हाधिकाऱ्यांनाच व्हॉट्सअप मेसेज करून हा माझा अपमान झाल्याचं म्हटलंय. अर्थात हे सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी लिहिलेल्या तक्रार अर्जात म्हटलंय. प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू होण्याच्या आधीच या मॅडमने जिल्हाधिकाऱ्यांना व्हॉट्सअपवर मेसेज पाठवत गाडी पाहिजे, शिपाई पाहिजे, घर पाहिजे म्हणत मागणी केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिस शेजारी मलाही ऑफिस पाहिजे अशी मागणी केली. बरं, जे ऑफिस दिलं होतं ते ऑफिस या मॅडमनी नाकारलं.
हे कमी की काय, या मॅडमचे वडील दिलीप खेडकर हे सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयात येतात आणि तेथील अधिकारी कर्मचाऱ्यांना दमदाटी करतात. माझ्या मुलीला त्रास दिला तर भविष्यात तुम्हालाही त्रास होईल अशी धमकी देतात. तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्हाला तिच्या एवढी पोस्ट मिळणार नाही असं म्हणत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दमदाटी करतात, असंही या तक्रार अर्जात म्हटलंय. खरं तर pooja khedkar या जून महिन्यातच pune जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झाल्या होत्या. मात्र या महिन्याभरात त्यांच्या अवास्तव मागण्यांनी अधिकारी पुरते हैराण झाले होते. त्यांची खमंग चर्चाही रंगली होती. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनीच प्रोबेशनवर असणाऱ्या pooja khedkar यांची वर्तवणूक प्रशासकीय अधिकाऱ्याला शोभेल अशी नाही म्हणत तक्रार केली होती आणि या तक्रारीची दखल घेत खेडकरांची तडकाफडकी वाशिम जिल्ह्यात बदली करण्यात आली. असो, I A S Pooja Khedkar यांच्या या वर्तणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.